भावतोची देव, भावतोची देव, भावतोची देव, भावतोची देव, ये अर्थी संदेह धरू नका, ये अर्थी संदेह धरू नका. भावे भक्ती फळे, भावे देव मिळे, भावे भक्ती फळे, भावे देव मिळे, निज भावे सोहळे स्वानंदाचे. भावची कारण, भावची कारण, भावची तारण, या परते साधन नाही नाही. एका जनार्दनी भावची कारण, एका जनार्दनी भावची. आ आ आ आ आ आ आ एका जनार्दनी, एका जनार्दनी भावची कारण, सच्चिदानंदाची, सच्चिदानंदाची दावी खूण. भावतोची देव, भावतोची देव, भावतोची देव.
नमस्कार मंडळी, jai kajal निर्मित आणि स्मृतिगंध प्रकाशित गंधर्वगानच्या या भागात तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. पहिल्या भागातच आम्ही म्हटलं होतं की तुमच्या पुढे एक मोठं सरप्राईज आम्ही आणणार आहोत आणि आज ते सरप्राईज तुमच्या पुढे आलेलं आहे. आपल्या महाराष्ट्राचा सर्वात सर्वांचा लाडका अभिनेता सुबोध, तुझं गंधर्वगानच्या या भागात अतिशय हार्दिक स्वागत. आणि मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की आतापर्यंत मी आणि आनंदादा शेजारी शेजारी बसून तुमच्या पुढे गंधर्व गायकीचे काही वैशिष्ट्य मांडली. आज सुबोधला आम्ही मध्ये बसवलंय, त्यामुळे जाहीर आहे की आज सुबोधला भरपूर प्रश्न विचारणार आहोत आणि भंडावून सोडणार आहोत. सुबोध, मी तुला पहिला प्रश्नच विचारतो आणि तुला मी असं विचारतो की balgandharva चित्रपटामुळे खरं म्हणजे मराठी चित्रपटसृष्टीचा नूर बदलून गेला आणि एवढं मोठं शिवधनुष्य आपल्या खांद्यावर घ्यावं याची पहिली प्रेरणा तुला कुठून मिळाली?
सगळ्यात पहिल्यांदा आधी आनंदनी जे गाणं आत्ता गायलं भाव तोची देव, तर ते गाणं सुरू झालं आणि मी आनंद एकदम बॅक टू
हम्म.
त्या दिवशी, सुरुवातीच्या दिवशी मी पण आलो होतो त्या दिवशी.
<laughs> दोन हजार दहा.
हां.
<laughs> आणि मला आठवतंय ह्या ह्या गाण्याच्या शूटच्या आदल्या दिवशी रात्री मी आनंदच्या घरी गेलो होतो साडेआठ नऊ वाजता आणि मी त्याला समोर बसलो होतो माझ्या आणि त्याला म्हटलं तर तू गा.
<chuckles> हां.
हम्म.
आणि तो म्हटलं म्हणजे कसं गायचं पिक्चर, तू गा, <laughs> तू गा, मी तुझ्याबरोबर गातो, सुरात बेसूर ते सोडून दे, मी तुझ्याबरोबर गातो कारण मला बघायचं की गाताना माझा जबडा किती उघडतोय.
हम्म.
आणि मी म्हटलं की मी जे गाईन त्याच्याकडे तू दुर्लक्ष कर, मी फक्त माझ्या प्रॅक्टिससाठी करतोय, कारण मला बघायचं की जबडा उघडल्यानंतर आतमध्ये काय काय हालचाली होतात गायकाच्या, आणि त्याच्यासाठी मला तुझ्याबरोबर गायचं आहे, त्यामुळे तू पूर्णपणाने गा आणि तू माझ्याकडे दुर्लक्ष कर, असं मी त्याला <laughs> सांगितलं होतं.
हा. वा. हम्म. हम्म.
आणि तो
अ, पण हे जे तू केलंस ना ते ते फार महत्वाचं आहे. का कारण मला काय वाटतं की अ, म्हणजे अभिनेत्यासाठी सुद्धा नुसता गद्य अभिनय करणं आणि अ, गाण्यावर, ते सुद्धा शास्त्रीय किंवा नाट्यसंगीत याच्या गाण्यावर लिपसिंग करणं, हे मला वाटतं दोन वे- वेगळ्या गोष्टी आहेत.
हम्म. करणं.
हो खूपच अवघड आहे,
आणि अ, याच्यावरनं खरं म्हणजे असं अ, दिसतं आपल्याला की तू त्या भूमिकेचा किती नीट विचार केला होतास. कारण हे कुठलं अ, हे कारण हे बालगंधर्व गातायत असं दाखवायचं होतं. त्याच्यामुळे ते तू जसं म्हणलास की गायक गाताना आ करतो किंवा वरचा सूर लावतो त्यावेळी गळा म्हणजे काय काय हालचाल होते, तर हे तू स्क्रीनवर दाखवणं,
आतमध्ये काय होतं.
हम्म.
तर ही त्यातली खूप महत्वाची गोष्ट होती. आणि त्या त्याच्यासाठी म्हणजे हे तू केलंस हे मला फार चांगलं वाटलं त्या दिवशी ॲक्च्युअली.
नाही, मी मी केलं म्हणण्यापेक्षा सुद्धा मला असं वाटतं की ज्यांच्यावरती आपण सगळे सिनेमा करत होतो त्यांनी हे आपल्याला करायला भाग पाडलं,
हम्म.
खरंय.
वा.
कारण त्यांनी अशाच पद्धतीने काम केलं ना.
हम्म.
खरंय.
आपण जर त्यांच्यावरचं काम करतोय तर आपल्यालाही त्याच वाटेवरनं जायचं आहे.
वा.
अगदी बरोबर.
म्हणजे मला कायम असं वाटतं की पंढरपूरला जर वारीतली लोकं अठरा दिवस चालत जातात तर आपल्यालाही वारीत जाताना आपण पटकन विमानाने गेलो असं होणार नाही, तो त्रासच आपल्याला कळणार नाही.
<chuckles> वा वा.
वा वा वा.
आपण जेव्हा अठरा दिवस त्यांच्याबरोबर सलग चालू तेव्हा तो सगळा त्यांचा प्रवास आपल्याबरोबर असेल.
हम्म.
त्यामुळे बालगंधर्व करताना स्पेशली हे गाणं तर माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण यांनी तर सुरुवात केली त्या सिनेमाच्या माझ्या शूटिंगची.
वा.
आणि
हम्म.
काय म्हणूया, त्या ते दर्शन होण्यासाठी एक खिडकी उघडावी लागते ना, तशी ती खिडकी या गाण्याने माझ्यासाठी उघडली आणि त्यांचं दर्शन मला झालं. आणि त्याच्यानंतर मग मला असं वाटतं की त्यांचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांबरोबर होते म्हणून ते तो सिनेमा झाला. पण हा सिनेमा तू आता म्हणलास की नूर पालटला, तर काही काही गोष्टी अशा असतात ना की म्हणजे बालगंधर्वांचा सिनेमा करताना आता आम्ही तुमच्यासमोर काहीतरी विलक्षण घेऊन येतोय ही भावना आपल्या कोणाची नव्हती, जी त्यांचीही नव्हती. बालगंधर्व असतील किंवा त्या काळातले सगळेच समकालीन लोक असतील, तर दिखाऊ वृत्ती त्यांच्यात नव्हतीच.
क्या बात.
एक तर पराकोटीच्या समर्पणाने केलेली कलेची सेवा होती आणि ती कला लोकांसमोर तितक्याच प्रामाणिकपणे मांडण्याचा त्यांनी केलेला प्रयत्न होता.
बरोबर.
आणि त्याच्यामुळेच आज इतक्या वर्षानंतर सुद्धा त्यांची आठवण टिकून आहे, त्यांचं गाणं टिकून आहे, त्यांचं नाव टिकून आहे.
खरंय.
आणि ते त्याची सुरुवात अर्थातच तुला जास्त चांगल्या पद्धतीने माहिती आहे, कारण आपण कट्यार नाटकाची तालीम करत होतो आणि कट्यार नाटकाच्या तालमीमध्ये राहुल, महेश, तू, वेदश्री या सगळ्यांना मी सतत छळून छळून खूप गायला लावायचो, कारण तेव्हा नुकतं नुकतं गाण्याची आवड निर्माण झाली होती.
बरोबर बरोबर. हो.
आणि त्या गाण्यामध्ये ही सगळी नावं मला कळत गेली, balgandharva, दीनानाथ मंगेशकर, केशवराव भोसले, आणि ह्यांच्याबद्दलची उत्सुकता मनात होती की बालगंधर्वांबद्दल नुकतंच ऐकलं होतं की एक एक स्त्री भूमिका नाटकांमध्ये करणारे खूप प्रसिद्ध नट, याच्यापेक्षा जास्त काही माहिती नव्हतं.
हम्म हम्म काही हम्म
पण आपलं नाटक ओपन झालं आणि बालगंधर्वांवरचं पुस्तक गंधर्व गाथा भादखेरांनी लिहिलेलं माझ्या हातात पडलं आणि मी काय म्हणूया त्याला की तो सगळा योगायोगाचा खेळ असतो, तसं ते पुस्तक हातात पडलं नसतं तर बालगंधर्व घडला नसता.
हम्म
ते बरोबर कट्यार काळजात घुसली हे संगीत नाटक झाल्यानंतरच ते पुस्तक हातात पडलं.
नंतर बरोबर
मग ते पडल्यानंतर ते वाचून अस्वस्थ झालो. असं वाटलं की इतका मोठा कलावंत आपल्याकडे, आपल्या महाराष्ट्रात, आपल्या मराठी मातीत होऊन गेलाय आणि त्याच्याबद्दल त्याच्याच क्षेत्रात काम करणाऱ्या माझ्यासारख्या ढ मुलाला काही माहिती नाही, तर ते लोकांना कुठनं माहिती असणार.
हम्म हम्म
आणि मग त्यांच्यावरती वाचायला सुरुवात केली, लोकांना भेटायला सुरुवात केली आणि असं वाटलं की यांचं चरित्र लोकांसमोर आलं पाहिजे.
खरंय.
मग तो सिनेमा, सिरियल का नाटक हे कळत नव्हतं, पण काहीतरी करून यांचं चरित्र लोकांसमोर आलं पाहिजे. आणि मग त्या दृष्टीने कामाला लागलो. मग अभिरामशी बोललो, मग नितीनशी बोललो आणि मग आपण सगळे एकत्र आलो आणि तो सिनेमा झाला. पण अशा प्रकारच्या व्यक्तिमत्वांवरचा चित्रपट तेव्हाच होतो जेव्हा त्यांची स्वतःची इच्छा असते की तो व्हावा, तोपर्यंत तो होत नाही.
वा वा
त्यांना जेव्हा त्याची गरज वाटते, त्यांना असं वाटतं की आता हे चरित्र माझं लोकांसमोर यायला हरकत नाही, तेव्हा मला असं वाटतं की तेच निवड करतात आणि तेच आपल्या सगळ्यांकडनं करून घेतात.
हम्म
कुठेतरी आत्ताच्या काळामध्ये आपल्याच मातीतल्या संगीताशी, आपल्याच परंपरेशी एक नाळ तुटल्यासारखी झाली होती आणि ती नाळ पुन्हा जोडणं त्यांना गरजेचं वाटलं आणि म्हणून आपली निवड झाली आणि तो
खरंय.
वा वा.
चित्रपट झाला आणि ती नाळ पुन्हा जोडली गेली असं वाटतं.
झालं. अगदी खरं.
पण अद्भुत आहे, म्हणजे त्यांचं चरित्र गाणं गाण्याविषयी मी काही फार बोलू शकत नाही, कारण त्याच्यातलं मी तज्ज्ञ नाही, ते तुम्ही सगळे आहात. पण एक अभिनेता म्हणून प्रवास, एक नाटककार म्हणून प्रवास, पन्नास वर्षाचं नाटकातलं आयुष्य, एकोणीसशे पाच ते एकोणीसशे पंचावन्न, आणि पन्नास वर्ष त्याच एनर्जीनी, त्याच इंटेन्सिटीनी, त्याच श्रद्धेनी, त्या सगळ्या अडीअडचणींमधनं मार्ग काढत काढत लोकांसमोर तितक्याच मनापासून आणि प्रामाणिकपणे काम करणं ही सोपी गोष्ट नाही.
हम्म. काम करणं
सोपी गोष्ट नाही.
मला आत्ता अठरा प्रयोग केले तर मला कंटाळा येतो की अरे आता परत प्रयोग करायचा. तर पन्नास वर्ष काम करणं, प्रयोग करणं आणि काय म्हणतात, आत्तासारखं नव्हतं ना की दोन अडीच तासात तीन तासात नाटक संपलं.
खरंय. एसी हॉल पण नव्हते.
एसी हॉल नव्हते, माईक नव्हते,
माईक नव्हते.
खरंय.
मेकअप रूम नव्हत्या, मोबाईल फोनही नव्हते, त्यामुळे ते वाजवण्याचा त्रास नव्हता तेव्हा <laughs> लोकांमध्ये.
नव्हते. हा,
पण रात्रभर रात्रभर ते सगळं करायचं, नाटक करायचं आणि त्याच्यात स्वतःची प्रकृती सांभाळायची, आवाज सांभाळायचा, वन्स मोर घ्यायचे आणि महाराष्ट्रातल्या तर बाहेरच्या लोकांसमोर सुद्धा त्या नाटकाचं वेड, संगीताचं वेड पेरायचं, ही फार मोठी आणि
वन्स मोर घ्यायचे इतक्या वेळा.
खरंय.
अशक्यप्राय वाटणारी घटना. मला असं वाटतं की इतक्या कर्तृत्ववान कलाकारांमुळेच ते शक्य झालं. आणि त्यांनी जर कदाचित त्या काळात मराठी रंगभूमी इतकी श्रीमंत केली नसती तर आज आपल्याकडे आपल्याकडे प्रेक्षक जे येतात ते लग्न समारंभाला गेल्यासारखे मराठी नाटकाला सजून येतात.
हम्म. सजून येतात.
हम्म.
तर आपल्याकडे नाटक फक्त आपण बघायला जात नाही, आपण नाटक साजरं करायला जातो आणि ती साजरं करण्याची जी भूमिका आहे ती आपल्याकडे येण्याचं कारण ही सगळी लोक आहेत.
खरंय. वा वा वा. कारण लोक, क्या बात आहे.
वा वा,
वा.
तर माझी निवड कशी झाली, ती त्यांनी केली का कमी जबरदस्तीने त्यांना करायला लावली, हा एक वेगळा मुद्दा आहे.
हम्म.
कारण पुस्तक वाचल्यानंतर त्यांच्यावरती काहीतरी करायचं ठरल्यानंतर कोण काम करणार याच्यामध्ये, याच्याविषयी मनामध्ये खूप संभ्रम होता.
हम्म.
बरं, माझ्याबरोबर माझ्याहीपेक्षा कदाचित उत्तम काम करणारे अनेक माझे मित्र आजूबाजूला आहेत, त्यांचाही विचार केला, पण शेवटी स्वतःतला एक स्वार्थी अभिनेता जागा झाला आणि कोणीच नसताना मी पटकन माझी निवड करून घेतली, कारण तेव्हा दिग्दर्शक नव्हता, निर्माता नव्हता, मला नाही म्हणणारं कोणीच नव्हतं, त्यामुळे मी पटकन स्वतःला निवड करून हो म्हण.
हम्म. वा वा वा. मला आठवतंय सुबोध की आपण बालगंधर्वांच्या जेव्हा लेख त्यांना भेटायला गेलो होतो कोल्हापुरात, तेव्हा तू मला सांग, मी तुला हा प्रश्न विचारला होता की अभिनय अभिनय कोण करणार, तर त्यांनी माझ्याकडे असं एकदम कटाक्ष देऊन म्हटलं होतं आणि म्हणाला होता मी करणार आहे, असं त्यांनी मला गाडीत म्हटल्याचं मला आठवतंय अजून.
<laughs> हो. त्यामुळे ती पटकन मी अनेक लोकांमध्ये याच्यात माझी स्वतःची निवड करून घेतली.
चांगला निर्णय होता पण.
<laughs>
सुबोध, पण आता तू म्हटलास की बालगंधर्वांचा चित्रपट करताना बालगंधर्वांच्या वाटेवर जाणं अतिशय गरजेचं होतं, तर गायक म्हणून पण तू त्या वाटेवर जायचा एक प्रयत्न करून बघितला होतास, तर त्याच्याबद्दल थोडंसं सांग की तू गाणार होतास असं ठरवलं होतंस मनातनं, आणि रामदास कामतांकडे गाण्याचं
नाही नाही मी गाणार मी गाणार मी गाणारच नव्हतोच, नाही तर हा चित्रपट पहिल्याच दिवशी डब्यात गेला असता आणि बालगंधर्वांचं नाव खराब झालं असतं. माझं माझं काही प्रॉब्लेम नाही. पण मी रामदास काकांकडे मुद्दामून जात होतो.
हम्म.
याचं अगेन जे मी आनंद बरोबर बसून त्या दिवशी गायलो तेच कारण होतं की मला मी गायक नाही आहे किंवा मी लेकुरे उदंड झालीमध्ये गायलो असेल, पण मी गायक नाही, मी अभिनेता आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
पण गाणं या भूमिकेसाठी शिकणं मला खूप आवश्यक वाटलं. जसं मी मगाशी म्हटलं की एक गायक जेव्हा गात असतो तेव्हा त्याच्या डोक्यात किंवा त्याच्या मनामध्ये, त्याच्या शरीरात नेमकं काय काय चाललेलं असतं. मी जेव्हा अभिनय करतो तेव्हा मला माहिती आहे की हा प्रसंग करताना किंवा ही व्यक्तिरेखा करताना माझ्या आतमध्ये काय चालतं ते मला माहिती आहे.
हम्म.
माझ्या मेंदूत काय घडतंय, मी कुठल्या कुठल्या गोष्टींचं भान ठेवतोय, मला लाईट्सचा विचार करायचा आहे, मला कॅमेराचा विचार करायचा आहे, मला माझ्या दिलेले वाक्य पाठ करायचे आहेत, मला समोरच्याला त्याच्या क्यूचं वाक्य पण द्यायचं आहे, मला इथनं इथे मुवमेंट पण करायचे, हे सगळं माझ्या डोक्यात एका वेळेस चालू असतं आणि या सगळ्यांच्या वरती जाऊन मला काम करायचं असतं.
हम्म. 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 वा.
त्यामुळे आतमधल्या होणारं रासायनिक पृथक्करण मला माहिती आहे, पण गायक म्हणून काम करताना आतमध्ये नेमकं काय घडतं, म्हणजे बऱ्याच वेळा आपण बघताना ऐकतो की तो क्षण असा आला की तो स्वतःला विसरून गेला किंवा तो सूर असा काही लागला की लोक सगळे स्वतःला विसरून गेले, तर तो होतो म्हणजे नेमकं काय घडतं आणि तो असं ठरवून होतं का?
<laughs> काय घडतं? हम्म. वा.
म्हणजे मी आता कितीही प्रयत्न करून नाटकात सुद्धा मी तसं करू शकत नाही.
हम्म.
म्हणजे मी आज खूप ठरवतो विंगेतनं जाताना की आज अप्रतिम काम करायचं, पण नेमकं तो प्रयोग खराब होतो, कारण असं ठरवून कधीच होत नाही.
हम्म.
तर ती प्रोसेस नेमकी काय असते की ज्याच्यामुळे तो सूर लागतो किंवा दिसतो किंवा जे काही एक गणित घडतं किंवा एक मॅजिक, एक जादू होते ती होते.
हम्म.
तर हे कळण्यासाठी म्हणून मी काकांकडे जात होतो आणि काकांनी मला पहिल्या दिवशी, मला आठवतोय, मी गेलो आणि रुक्मिणीचंच पद होतं कुठलं तरी आणि ते त्यांनी माझ्याकडनं बसून घेतलं आणि साधारणपणे माझ्या <laughs> आवाजाची जादू त्यांना कळल्यानंतर <laughs> त्यांनी मला जाताना मला म्हणले की एक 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 मिनिट आहे, मला फक्त एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला.
हम्म.
म्हटलं काय काका? नाही तुम्ही गाणार नाही आहात ना? <laughs> तर एवढी भीती माझ्या आवाजाची त्यांना त्यांना बसले आणि त्यांना त्यांना असा विचार कदाचित आला असेल की खरंच याला कॉन्फिडन्स वाढला आणि हा गायला, तर तर ते बाळ गंधर्व करावं लागलं असतं की हा खूप छोटा आहे.
वा वा.
नाही, आणि नंतर सुबोधनी न गायचं ठरवलं म्हणून आपल्याला संधी मिळाली.
हो, संधी मिळाली. खरंय, खरंय, अगदी खरंय.
पण त्याचा त्याचा मला खूप फायदा झाला, कारण मला असं वाटतं की सूर आपण सोडून देऊया, पण काका शिकवत असताना सगळ्यात महत्त्वाचं काय होतं की ऑफकोर्स आनंद किंवा जे प्लेबॅक सिंगर गाणार आहेत तेच मला तिथे सादर करायचं आहे, पण एक पद गाताना तो जो नंतरचा जो मला त्रास होणार होता ना तो कदाचित कामत काकांच्या घरी गेल्यामुळे माझा कमी झाला, कारण ह्याच्या ज्या ताना आहेत ना <laughs> तर त्या ताना मी जेव्हा मला आठवते नांदीची पहिली तान, <laughs> तर मी आदल्या दिवशी रिहर्सल करत होतो गाडीतनं जाता जाता आणि मला इतका राग आला होता ह्याच्यावरती.
हम्म. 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 हा, कमी झाला. हम्म.
<laughs> की हे सगळा त्रास एवढा सहन करून पुन्हा हा त्रास माझ्या वाट्याला का?
<laughs>
तर ते ते झेपण्याचं कारण मला असं वाटतं की कामत काकांबरोबर घालवले ते काही दिवस होते ते त्याचं मूळ आहे.
वा वा वा. अ, सुबोध, ब- चित्रपटासाठी अखंड टीम अविरत काम करत होती. दहा एक वर्ष दीड वर्ष सगळ्यांचं काम चालू होतं, तुझं आधी काम चालू होतं.
हम्म. हम्म.
पण कसं असतं ना की एक कॅप्टन असतो आणि ह्याच्यात कॅप्टन हा जरी आपण म्हटलं दिग्दर्शक आहे, अ, निर्माता आहे, तरी सुद्धा चेहरा हा तुझा लोकांसमोर येणार होता. त्यामुळे ब- असं म्हणजे मी आणि कौशल असं गमतीत नेहमी म्हणायचो की बालगंधर्व चित्रपटाचं संगीत करायचं म्हणजे शिव्या खायची लाईन, जर नाही आवडलं तर पुढे सगळं काम आपलं इंडस्ट्रीतलं बंद होऊ शकतं.
हम्म. हम्म. हम्म.
तुझ्या मनात कधी विचार आला का की आपला जर चेहरा बालगंधर्व म्हणून रसिकांनी नाकारला किंवा आपल्याकडनं काही जर चूक झाली तर नुसतं तुझ्या बाबतीत नाही पण मागे काम करणाऱ्या सगळ्या टेक्निशियन्सची आणि ह्यांची खऱ्या अर्थाने मेहनत अ, फुकट जायची एक अशी भीती तुझ्या मनात कधी आली का? हं?
अशी भीती माझ्या मनात खरं सांगायचं तर एकदाही आली नाही.
बर.
<clears throat> याची दोन कारणं आहेत. एक तर तेव्हा फक्त गाण्याबद्दल नाही, पण मला असं वाटतं की तुम्ही आयुष्याकडे कसं बघता आणि कलाकार म्हणून कसं जगता ह्याच्यासाठी तुम्हाला एक गुरु असावा लागतो, जो दुर्दैवाने तोपर्यंत माझ्या आयुष्यात नव्हता.
हम्म. हम्म.
पण कट्यारमुळे असेल किंवा शौनक आणि महेशमुळे असेल, अभिषेक बुवा माझ्या आयुष्यात आले आणि त्यांच्याबरोबर उस्ताद आमिर खान साहेब आले आणि मला असं वाटलं की मला ज्या प्रकारचं काम करायचं आहे ते माझे गुरु आहेत की ज्यांनी मला मार्ग दाखवला आणि त्याच्यावरती मला जायचं आहे.
वा. हम्म. वा.
आता त्यांचं गाणं का किंवा ते गुरु का, तर त्यांचं गाणं ऐकताना किंवा त्यांचं गाणं पाहताना कायम असं वाटतं की ह्यांना काहीच कोणाला सांगायचं नाहीये,
क्या बात है. वा.
त्यांना काहीच कोणासमोर सिद्ध करायचं नाहीये.
वा.
ते इतक्या मनापासून, ते जसं असतं की आता समजा विठ्ठलाची मी पूजा करतोय, तो एक पुजारी, तर पाचशे वारकरी आहेत म्हणून तो जरा नीट गंध काढतोय असं काही करत नाही ना, तो त्याची त्याची पूजा करत असतो.
हम्म. वा.
तुला बघताना असं वाटतं की काय सुंदर पूजा करतोय. तर ती समर्पणाची जी भावना त्या दोघांमध्ये आहे ती मला असं वाटतं की मला योग्य वेळी ती ते माझ्या आयुष्यात आली आणि ती मला मिळाली.
हम्म. वा.
नंबर दोन, स्वतः बालगंधर्व.
हम्म.
त्यांनी असा कधी विचार केला नसेल की मी गायक होईन का नाही, लोक माझं गाणं ऐकतील का नाही, मग त्यांना ते आवडेल की नाही.
हम्म.
ते फक्त गात गेले, ते काम करत गेले, ते तितक्याच प्रेमाने मनापासून करत गेले आणि त्याचं फळ जे मिळायचं होतं ते मिळालं.
खरं. मिळालं.
असा कुठलाही विचार करून त्यांनी त्यांचं गाणं नाही केलं. हे असं ठरवून नाही करतायत, हे फक्त लगन, ज्याला एक फार सुंदर शब्द आहे, आणि एक त्याच्याशी असलेला प्रामाणिकपणा, तसा तो त्यांचा त्यांच्या गाण्याशी होता, त्यांच्या नाटकाशी होता, त्यांनी केलेली जी काही कामं असतील त्या कामाशी होता आणि तो त्यांच्या प्रत्येक कामातनं रिफ्लेक्ट होत होता.
हम्म. वा.
वा.
तर इतकी दोन उत्तम उदाहरणं असताना माझ्यासमोर भीतीचं काही कारणच नव्हतं आणि मला कुठल्याही क्षणाला असं वाटलं नाही की आपण हे करू शकू की नाही.
वाह, क्या बात है.
मला भीती वाटत होती की त्यांनी केलेली स्त्रीची भूमिका मी कशी करतोय याची भीती वाटत होती, कारण आत्तापर्यंत पुरुषांनी केलेल्या स्त्रिया बालगंधर्व आणि काही एखाद दोन सन्मानाने अपवाद सोडून आपल्याला खूप बिभत्स बघायची सवय, खूप घाणेरड्या पद्धतीने केलेली बघायची सवय.
हम्म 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 हम्म
आणि बालगंधर्वांच्या स्त्री भूमिकेचं वैशिष्ट्यच हे होतं की तिची शालीनता, तिचा सात्विकपणा, तिचं सोल, तिचा आत्मा त्यांनी इतक्या उत्तम पद्धतीने ओळखला होता की बालगंधर्वांची स्त्री ही खऱ्या स्त्रीपेक्षा सुद्धा हवी हवीशी वाटायची.
वा
मग ती आई म्हणून असेल, मावशी म्हणून असेल, कोणी जी काही तुम्हाला मैत्रीण म्हणून असेल, सखी म्हणून असेल, प्रणयिनी म्हणून असेल, त्या स्त्रीला तुम्ही कधी नाकारायचं नाही.
वा कोणी वा, क्या बात है.
तर ती स्त्री उभी करणं हे सगळ्यात मोठं आव्हान होतं, कारण ती सुबोध भावेला करायची नव्हती, ती बालगंधर्वांनी काय केलं असेल ते मला दाखवायचं होतं.
हम्म हम्म क्या बात है. वा वा,
सुबोध भावेला लोकांनी शिव्या घातल्या असतं तर काही फरक पडला नसता, पण माझ्या भूमिकेद्वारा जर लोक बालगंधर्वांना शिव्या घालणार असेल तर ते चालणार नव्हतं.
क्या बात, वा वा,
म्हणून त्याच्यासाठी जास्त काळजी घेणं, जास्त कॉन्शियसली एफर्ट करणं खूप महत्वाचं होतं.
हम्म
आणि जे मला असं वाटतं की त्यातला सगळ्यात मोठा आव्हानात्मक भाग तो होता.
क्या बात है.
पण माझा हाच एक प्रश्न आहे, म्हणजे हाच मी तुला विचारणार होतो की हे तू म्हणलास ते अगदी शंभर टक्के बरोबर आहे की आत्ता जे आपण बाकीच्या स्त्री भूमिका केलेल्या बघतो आणि बालगंधर्वांच्या स्त्री भूमिकेतला ग्रेस, तर हा जो ग्रेसफुलनेस तू ठेवलाय सबंध चित्रपटात, तर हे चॅलेंज तू म्हणलास ते बरोबर आहे, पण तू केलंस काय त्याच्यासाठी, म्हणजे कसं केलंस?
हम्म हम्म खूप काय काय केलं, म्हणजे जे करायला हवं तेही केलं, जे करायला नको तेही केलं. पण मला असं वाटतं ह्या सगळ्याच्या पलीकडे ते तसं आहे की म्हणजे ह्याचा आणि ह्या उदाहरणाचा काही संबंध नाही आहे, पण एक हिसाबनीतीतली फार सुंदर गोष्ट आहे की एका व्यक्तीला तो राजा सांगतो की सूर्योदय ते सूर्यास्त तुला जितकं धावायचं तितकं धाव आणि ती सगळी जमीन तुझी.
हम्म
तर तो मैलोन मैल धावतो आणि शेवटी पुन्हा जेव्हा सूर्यास्ताला येतो तेव्हा त्या अंतिम रेषेला हात लावण्याच्या आधीच तो मरून जातो. तर फायनली तुला किती जमीन लागते, तर तुझं शरीर मावेल इतकीच जमीन तुला लागते.
क्या बात है. वा वा,
तर बालगंधर्वांच्या स्त्रीचा अभ्यास करताना जो मूळ गाभा आहे कलाकाराचा तो विसरून मी सगळं करत होतो. मी सूर्योदय ते सूर्यास्त नुसतं धावत होतो, पण ते मला जमत नव्हतं.
हम्म वा, हम्म
कारण ते शरीर म्हणजे ती बालगंधर्वांची स्त्री तुला कुठे शोधायची आहे, तर ती तुला तुझ्या आत्म्यातच शोधायची आहे. तर ह्याचं उत्तर मला पूर्णपणे धावल्यानंतरच मिळालं.
क्या बात है,
म्हणजे मी मरायचं बाकी होतो त्या स्त्री भूमिका शोधताना, पण ते शूटिंगच्या दिवशी अडीच तीन महिने ती स्त्रीचा शोध घेतल्यानंतर फायनली तिचा शोध मला तेव्हाच लागला जेव्हा आता ॲक्शन म्हणाला फक्त काही मिनिटं उरली आहेत आणि माझा पहिला शॉट त्या स्त्रीच्या भूमिकेतला होणार आहे.
क्या बात है. वा वा,
त्याच्या आधी ती मला सापडली. तोपर्यंत तिने मला दर्शन नाही दिलं, तोपर्यंत ती सगळी माझी मेहनत बघत होती आणि मग तिने मला तिचं दर्शन दिलं की अरे वेड्या, मी तर तुझ्या मनातच आहे, तर तुला त्याच्यासाठी बाहेर शोधायची गरज नाही आहे काही.
क्या बात है. वा वा, क्या बात.
आनंददादा आणि सुबोध, वैयक्तिक आयुष्यात कुठच्याही कलाकाराच्या काहीही घडत जरी असलं तरी सुद्धा रंगमंचावर कला साकारायला जायच्या आधी त्या कलाकाराला सगळं विसरूनच स्टेजवर जायला लागतं आणि आपल्याला किंवा कुठच्याही कलाकाराला डिस्क्लेमर द्यायची सोय नसते की आज माझा जरा मूड खराब आहे त्यामुळे आज मी जरा करतोय ते थोडंसं सांभाळून घ्या. बालगंधर्वांच्या आयुष्यात पण असे प्रसंग खूप वेळा आले आणि विशेष करून तो मानापमान नाटकाचा जो प्रसंग आहे ज्यात त्यांची मुलगी गेलेली असते आणि नंतर त्यांनी ते नाटक सादर केलं. आनंददा, मला तुला आत्ता विचारायचं की आपण जे नाही मी बोलत नाथा चित्रपटात जे गाणं घेतलं होतं त्याच्यात नाथा या शब्दाचा जो आर्जव आपण जो घेतला आणि त्याच्यानंतर सुबोधचा जो अप्रतिम अभिनय जो आरशामध्ये दिसतो तर त्याच्या आपल्या अनुभवाबद्दल थोडंसं तू सांग.
अ, तुला आठवत असेल तर आपण ते गाणं नॉर्मल रेकॉर्ड केलं आधी, की जसं ते चालू होतं नाही मी बोलत असं केलं आणि अ, त्यातला जो एक रोमॅन्टिक भाव आहे किंवा खट्याळ भाव आहे तर तो नाटकासाठी बरोबर आहे मानापमानच्या, पण सिनेमात अशी भूमिका होती की आत्ता तू म्हणलास तसं की तो पहिला प्रयोग आहे आणि बालगंधर्वांची मुलगी गेले, म्हणजे तो one eighty degree opposite scene आहे सिनेमात नाटकाच्या कंपॅरिझनमध्ये.
बरोबर. हम्म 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 पूर्ण. खरंय खरंय.
तर त्यामुळे मग गाणं झाल्यानंतर आपल्याला मला वाटतं रवी म्हणला किंवा कोणी की नितीन दादा म्हणाले की तो भाव ह्या आत्ताच्या रेकॉर्डिंगमध्ये येत नाही आहे.
नितीन दादा म्हणाले ऍक्च्युली. हम्म येत नाहीये. खरंय.
तर मग त्याच्यामुळे आपण असं धरलं, असं आपण ठरवलं की नाथा या शब्दावर आपण सुरुवात करूयात.
हम्म.
हम्म
आणि जसं भामिनी धैर्य धैर्यधराला नाथा म्हणते तसंच गंधर्व त्या सिनेमातल्या सिच्युएशनमध्ये गंधर्व टाहो फोडतायत ईश्वराकडे की ते ईश्वराला नाथा म्हणतायत की तू माझ्यावर ही काय वेळ आणलीस.
हम्म हम्म वा, वेळ आणली. वा,
तर अशा प्रकारे त्याची ती सुरुवात आपण केली होती. एक छोटी झलक आपण दाखवूयात त्याची.
अगदी.
हा तर म्हणजे नाटकात कसं नाही मी बोलत नाथा नाही मी बोलत नाथा
वा.
क्या बात है, वा
नाही मी बोलत असं चालू होतं. तर त्याच्याऐवजी आपण काय केलं, <clears throat> आ नाथा आ
वा वा वा,
आहा.
क्या बात है, वा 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 वा,
नाही मी बोलत, तर असं आपण ती सुरुवात बदलली.
क्या बात.
किंवा बालगंधर्व या रागातली गाणी म्हणताना कोमल दैवताचा एक चांगला वापर करायचे, पण तो आपण हायलाईट केला या गाण्यात, कारण ते परत थोडासा करुण हे दाखवण्यासाठी.
हम्म हम्म
म्हणजे रणरुचिरानी ती रणरुचिरा
करुण भाव दाखवण्यास. वा
वा.
वा
आ आ
वा, क्या बात है.
आ.
वा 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 वा.
तर अ, म्हणजे बेसिकली हे कसं झालं की रंगभूमीमध्ये जसं आपण म्हणतो की अ, गाणं ही नाटकाची कथा पुढे नेते, त्या भावाशी ते एकरूप असतं नाटकाच्या भावाशी.
हम्म.
तर सेम गोष्ट आपण balgandharva सिनेमात केली की जे अ, तिथे औचित्यपूर्ण होतं.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
क्या बात है. मंडळी, सुबोध बरोबरचा गंधर्वगानचा हा भाग आपण इथेच थांबवतोय, परंतु सुबोध बरोबर या गप्पा सुरूच राहणार आहेत, त्यामुळे बघायला विसरू नका. आपण पुढच्या भागात नक्की भेटूया. गंधर्वगानचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा आणि स्मृतिगंधचं फेसबुक पेज आणि YouTube चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.